रुग्ण हक्क संघर्ष समितीचे बार्शी तहसील समोर आंदोलन. KDM news प्रतिनिधी, बार्शी, दि. 17 जानेवारी 2025. डॉक्टर सोमाणी हॉस्पिटल, बार्शी येथील हलगर्जीपणामुळे श्री हिरा पेठाडे यांना झालेल्या अन्यायाविरोधात आजपासून रुग्ण हक्क संघर्ष समितीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व समितीचे जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र भगवान गायकवाड यांनी केले असून संबंधित डॉक्टर व हॉस्पिटल प्रशासनाविरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मुख्य मागण्या: 1. चौकशी समितीची स्थापना. डॉक्टर सोमाणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या चुकीच्या उपचारांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जावी. 2. आर्थिक नुकसान भरपाई. श्री पेठाडे यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत व नुकसान भरपाई मिळावी. 3. आरोग्य नियमांचे पालन. बार्शीतील सर्व हॉस्पिटल्स, क्लिनिक आणि आरोग्य केंद्रांमध्ये नियमांचे काटेकोर पालन सुनिश्चित करावे. 4. बेकायदेशीर व्यवसायांवर कारवाई. परवान्याशिवाय चालणाऱ्या हॉस्पिटल्स व क्लिनिकवर कठोर कारवाई केली जावी. 5. रुग्ण हक्कांचे संरक्षण. तपासणी, फी आकारणी व औषध विक्रीत जबरदस्ती करणाऱ्या डॉक्टरांवर कडक कारवाई करावी. आंदोलनाची पार्श्वभूमी: श्री हिरा पेठाडे यांना चुकीच्या उपचारांमुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला आहे. त्यांच्या काम करण्याच्या क्षमतेवर परिणाम झाल्यामुळे कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले आहे. त्यामुळे संबंधित डॉक्टर व हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध कठोर पावले उचलून दोषींना शिक्षा व्हावी, अशी मागणी केली जात आहे. सरकारकडून अपेक्षा: या आंदोलनातून आरोग्य सेवेतील अनियमितता दूर होऊन रुग्णसेवा सुधारावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. शासनाने दोषींविरुद्ध त्वरित कारवाई करून न्याय द्यावा, अशी रुग्ण हक्क संघर्ष समितीची मागणी आहे. तातडीने कार्यवाही न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा श्री गायकवाड यांनी दिला आहे.